नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. वसई विरार महापालिकेचे अत्यंत नालायक, महाभ्रष्ट प्रशासकीय आयुक्त, प्रशासकीय अधिकारी अनिल पवार, दादा भुसेंचा भाचा. अनिल पवार पण चेहऱ्यानं बघितलं तर बावळट दिसतो, त्या पलीकडे दादा भुसे. म्हणजे दोघांकडेही बघितलं तर बघणाऱ्या नवख्याला वाटेल की सकाळी जेवल्यानंतर यांना संध्याकाळची भ्रांत असेल, पण दोघेही वादग्रस्त. भाचा मामाला शोभेल असा आणि मामा भाचे एकाच सवयीचे. याच अनिल पवारांकडे अगदी आत्ता त्यांची हे झाली आहे, तिथून बदली झाली आहे आणि त्याच वेळी ईडीनं या अनिल पवारांच्या कार्यालयावर आणि घरावर छापे घातले आहेत. अजून चौकशी सुरू आहे, पण एकदा का ती आटोपली की नेमकं कोणतं घबाड मिळालं आणि अनिल पवार व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबात त्यांचे साथीदार किंवा शासकीय नोकरीतले नेमके कोण कोण जबाबदार आणि तेवढेच भ्रष्ट आहे, त्यावर सारे पुरावे मी तुमच्यासमोर नक्की सांगेन, उघड करेल. मित्रांनो, हा साराच सर्रास प्रकार आहे. कोणी कुठेही थांबायला तयार नाही. फडणवीसांनी अमुक एखाद्याकडे लक्ष घातलं की दुसरीकडे दुर्लक्ष होतं आणि त्याचा गैरफायदा घेऊन चोर मोकळे होतात. इंद्रनील नाईकांकडे तो धर्मा नावाचा पी आहे. त्याच धर्माच्या बरोबरीनं उद्धव भांबरे नावाचा एक पी होता, ज्याच्या विरुद्ध काल परवा मंत्रालयात गुन्हा दाखल झाला. कारण या उद्धव भांबरे यानं अक्षरशः खोटे कागदपत्र देऊन जवळपास 30 कोटी रुपयाची मागणी एका बांधकाम व्यावसायिकाला केली होती आणि या उद्धव याने अक्षरशः डुप्लिकेट पेपर्स देऊन त्या बांधकाम व्यावसायिकाची फसवणूक केली. त्यात तो अडकला. आता पोलीस कुठल्याही क्षणी त्याला अटक करून मोकळे होतील.
उद्धव भामरेला पुन्हा मनोहर नाईकांनी ते मंत्री असताना कामावर घेतलं नाही, पण धर्मा कायम त्यांच्याकडे आहे. आजही तो इंद्रनील नाईकांकडे आहे आणि सारे व्यवहार हाच बदनाम आणि बदमाश धर्मा बघतो आहे. त्याच्याविषयीसुद्धा मी याआधी अनेक पुरावे मांडले आहेत आणि सवड मिळाले की पुन्हा एकदा इंद्रनील नाईक, मनोहर नाईक आणि धर्मा यांचे कसे परस्पर संबंध आहेत ते तुम्हाला सांगून मोकळा होईल. मित्रांनो, हनी ट्रॅप प्रकरणामध्ये त्या नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणात सध्या माजी महसूल मंत्र्यांचं नाव गाजत आहे. पण तुम्हाला एक सांगू का, ज्यांच्याकडे महसूल खातं सोपवण्यात येतं ते अतिशय जबाबदारीचं खातं असतं. म्हणजे ज्यांनी महसूल खातं चांगल्या पद्धतीनं हाताळलं, सांभाळलं ते फार पुढे निघून जातात आणि ज्यांनी त्यात केवळ बदमाशीचा खेळ केला, भ्रष्ट मार्गानं फक्त पैसे मिळवण्याचा आटोकाट घाट घातला, ते मात्र पुन्हा कधीही राजकीयदृष्ट्या पनकले नाहीत, पुढे गेले नाहीत. 2014पासूनचा आपण इतिहास बघूया. 2014 ते आजतागायत 4 महसूल मंत्री झाले. 2014 दरम्यान अर्थातच महसूल खात्याचे मंत्री होते एकनाथ खडसे. त्यांचे कसे वाभाडे काढले गेले आणि आज एकनाथ खडसे कुठे आहेत हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यांची एकंदर राजकीय अवस्था आणि आर्थिक बदनामी जी झाली ती अर्थातच महसूल खात्यामुळे अधिक झाली आणि त्यातून एकनाथ खडसे नोव्हेअर कसे झाले त्यावर कितीतरी व्हिडिओ आणि लिखाण मी तुमच्यासमोर केलेलं आहे. त्यानंतरचे महसूल खात्याचे मंत्री होते बाळासाहेब थोरात. काँग्रेसची राजवट या राज्यात जर आली असती तर नक्कीच बाळासाहेब थोरात मुख्यमंत्रीपदाचे दावेदार राहिले असते. बघा कसा योगायोग, विचित्र योगायोग कसा. बाळासाहेब थोरातांची काँग्रेस किंवा ती महाआघाडी सत्तेत आली नाही, ते बाजूला पडले आणि त्याचवेळी नगर जिल्ह्यातले त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी आणि शत्रू नंबर 1 राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे नेमकं महसूल खातं देण्यात आलं.
पण राजकारणामध्ये एक सभ्यता कायम सांभाळली जाते, पाळली जाते. म्हणजे आधी बाळासाहेब थोरात महसूल खात्याचे मंत्री होते, त्यानंतर राधाकृष्ण झाले. पण राधाकृष्ण विखे पाटलांकडे बाळासाहेब थोरातांच्या बाबतीमध्ये कितीतरी पुरावे होते, पण ते पुरावे राधाकृष्ण विखे पाटलांनी उघड केले नाही आणि याची प्रमुख जबाबदारी एका दलालानं सांभाळली. जो बाळासाहेब विखे पाटलांकडे दलाली सांभाळायचा, कोट्यवधी रुपये त्यांनाही मिळवून द्यायचा आणि स्वतःही कमवायचा, तोच पुढे राधाकृष्ण विखे पाटलांकडे कंटिन्यू झाला. त्यामुळे त्यानं बाळासाहेब थोरातांनाही सांभाळून घेतलं आणि विखे पाटलांना देखील सांभाळून घेतलं होतं. पण विखे पाटलांनी काही बाबतीमध्ये काही चुकीच्या सवयींमुळे त्या दलालाचं ऐकलं नाही आणि राधाकृष्ण विखे पाटील अडचणीत आले. बाळासाहेब थोरात अडचणीत आले नाहीत, त्यांचं दुर्दैव आड आलं, नाही तर ते आज राज्याचे मुख्यमंत्री असते. तो दलाल देखील त्यांना जीव तोडून सांगत होता की तुम्ही या पद्धतीचे चुकीचे पावलं उचलू नका. तुमच्या कार्यालयामध्ये शैलेश कुटे आणि सहदेव ज्यांना तुम्ही 24 तास अवतीभोवती ठेवता आहात, ज्या शैलेश कुटेच्या नाशिकच्या हॉटेलमध्ये तुमचा मुक्काम असतो आणि जो सहदेव फक्त संडासला जाताना तुमच्याबरोबर नसतो, अत्र तत्र सर्वत्र अगदी तुमच्या अँटी चेंबरपासून तुमच्या ढुंगणाला ढुंगण लावून बसलेला असतो, त्याच्या ढुंगणावर पहिला लात मारा. कारण त्या दोघांच्या सवयी ब्लॅकमेलिंग करण्याच्या आहेत. हनी ट्रॅपमध्ये अडकवणं त्यांचा जुना धंदा आहे आणि तोच नेमका विखे पाटलांना गोत्यात आणणारा ठरला. विखे पाटलांच्या कुटुंबातून कोणीतरी त्या शैलेश कुटेच्या जाऊन थोबाडात मारले, पण उपयोग काय? चूक शैलेश कुटेची नाही, चूक विखे पाटलांची. घरातल्या कुटुंब सदस्यांना विखे पाटलांना जबाब विचारायला हवा की सारं काही तुमच्याजवळ उपलब्ध असताना उगाच कशाला भलतीकडे लक्ष द्यायचं. मुख्यमंत्री पदाचा दावेदार विखे पाटील होते, पण आज ते नाव मागे पडलं आहे. मी तुम्हाला सांगितलं की महसूल खातं जो उत्तम सांभाळतो तो मुख्यमंत्री पदाचा दावेदार असतो. एकनाथ खडसेंच्या बाबतीत देखील नेमकं तेच सांगितलं जायचं, पण त्यांचाही पाय घसरला. बदमाश त्या मिलिंद हरदाससारखे बदमाश स्टाफ त्यांच्या सभोवताली होता. त्या रवी सपकाळसारखे 24 तास दलाल त्यांच्याकडे पडून असायचे आणि त्यातून सारा घोटाळा झाला.
एकनाथ खडसे बाजूला पडले. नेमकं तेच विखे पाटलांचंही झालं असतं, पण फडणवीसांनी त्यांना सावरून घेतलं, सांभाळून घेतलं. फडणवीस विखे पाटलांशी त्यांच्यावर प्रेम करणारे आहेत, त्यांना मनापासून ते जवळ घेणारे आहेत. आणि विखे पाटील ही नगर जिल्ह्यातली भारतीय जनता पक्षाची फार मोठी ताकद आहे. नाशिक नगरपट्ट्यात विखे पाटलांना आव्हान देणं तेवढं सोपं नाही. त्यामुळे यापुढे तरी निदान त्यांनी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. दिवस निघून जातात, विषय बाजूला पडतात, लोकांची मेमरी शॉर्ट असते, ते विसरतात. पक्षश्रेष्ठींच्या देखील फारसं पुढे काही ध्यानात राहत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा विखे पाटलांच्या वाटेवरचं मळब दूर होईल आणि ते पुन्हा एकदा स्पर्धेत उतरतील, पण त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. 2014ला खडसे महसूल मंत्री होते, संपले. त्यानंतर बाळासाहेब थोरात, त्यांनी काम चांगलं केलं, साऱ्यांना घेऊन चालायचे, विरोधातल्या नेत्यांचं, आमदारांचं, साऱ्यांची कामं ते करायचे. त्यामुळे त्यांची महसूल खात्यावर कमांड होती आणि त्यांना प्रचंड डिमांड होती. पण त्यांचं दुर्दैव आडालं, त्यांची महाआघाडी सत्तेत आली नाही आणि त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला नाही. किंबहुना तिथे आधीच विखे पाटील जाऊन बसलेले असल्यानं थोरातांना ते शक्य नव्हतं, ते नाव मग मागे पडलं. पण नेमकं तेच की जो माणूस उत्तम कामगिरी बजावतो, सावधगिरी घेतो, तो महसूल मंत्री नक्कीच पुढे जातो. अब की बार अर्थातच चंद्रशेखर बावनकुळे. त्यांना मी नेमकं तेच सांगितलं आहे. माझे अत्यंत आवडते असे ते मंत्री आहेत. त्यांना तेच सांगितलं आहे की महसूल खातं म्हणजे राज्याचा राजा असतो. तुमच्या प्रत्येक कागदपत्रांकडे, तुमच्या वागण्याकडे, फिरण्याकडे, सगळीकडे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याची बारीक नजर असते. महसूल खात्याचे अधिकारी अत्यंत बेरकी आहेत. उत्तम काम केलं तर ते तुम्हाला सिंहासनावर नेऊन बसवतात आणि कुठे चूक झाली तर ते तुमचा बदला घेतात. बावनकुळे नक्कीच काळजी घेत आहेत. त्यांनी अगदी सुरुवातीलाच सहदेव आणि शैलेश कुटे या दोघांना ढुंगणावर लात मारून बाहेर काढला आहे.
अर्थात आणखीही काही त्यांच्या स्टाफमध्ये किंवा सभोवताली असे बदमाश असू शकतात. माझं काम आहे, मी वेळोवेळी ती नेमकी नावं त्यांना सांगून मोकळा होईल. निर्णय उत्तम घेतले तर उद्या नक्कीच फडणवीसांनंतर त्यांच्या नावाचा विचार केला जाईल, अन्यथा त्यांचा देखील एकनाथ खडसे होऊ शकतो. पण बावनकुळे चतुर आहेत, बावनकुळे सावध आहेत, त्यांना आपल्या राजकीय मर्यादा माहिती आहेत. कुठे पुढे जायचं आणि कुठे शांत बसायचं त्यांना नेमकं माहीत आहे. त्यामुळे ते अजिबात कुठेही गडबड होऊ देणार नाहीत. मित्रांनो, महसूल, गृहनिर्माण आणि नगरविकास हे तीनही खाते आपल्या राज्यातल्या मलईशी संबंधित, म्हणजे इमारती आणि जमिनी या दोन्ही खात्याशी संबंधित. त्यामुळे या खात्याचे मंत्री हनी ट्रॅपमध्ये जर अडकले तर त्यांचं नक्कीच नुकसान होत असतं. जर त्यांनी सावधगिरी बाळगली तर नक्कीच त्यांची राजकीयदृष्ट्या भरभराट होत असते. पैसा काय हळूहळू मिळत असतो, त्यासाठी फार गडबड करण्याची गरज नसते. पण अधाशासारखं पैशांवर तुटून पडायचं आणि आलेल्या अमाप समाप पैशातून पदर पाडून तुमच्यासमोर बसणाऱ्या बायकांना रात्रीच्या अंधारात हॉटेलमध्ये घेऊन जायचं, मग शैलेश कुटे पद्धतीचे तुमच्यावर टपून बसलेले असतात. त्या मंत्रालयात दलाली करत फिरणाऱ्या बायका, त्यातल्या काही स्वतःला नेत्या म्हणवून घेतात किंवा काही नेत्या नसतातच, आपली छाती पुढे काढून अगदी त्या मंत्र्यांसमोर पदर पाडून बसायचं, अधिकाऱ्यांसमोरही तेच करायचं आणि गावपंगत जशी असते त्या पद्धतीनं या बायका प्रत्येकाकडे झोपून मोकळ्या होतात. त्या मंत्र्याला, त्या अधिकाऱ्याला उगाचच वाटत राहते की ही आपली आहे, पण ते तसं अजिबात नसतं. त्या बायका एकतर तुम्हाला हनी ट्रॅपमध्ये अडकवतात किंवा मोठमोठाली कामं करून मोकळ्या होतात. सावधगिरी महत्त्वाची आहे. हा विषय येथेच संपत नाही. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.